महायुतीची बैठक पार पडली आणि जालना महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जागा जागा वाटपाच्या संदर्भात आमची चर्चा झाली. चर्चा सकारात्मक झाली. एकमेकाचे प्रस्ताव आज एकमेकांना दिले गेले. आपल्या आपल्या पक्षाच्या अंतर्गत बैठकीत चर्चा करून उद्या संध्याकाळी पुन्हा एकदा आमची शेवटची चार वाजेची बैठक होणार आहे आणि आम्हाला असं वाटतं की ह्या बैठकीनंतर लवकरच आम्ही युती जाहीर करू आणि जालना महापालिका ही महायुतीच्या ताब्यात आणू असं सर्वांचं एकमतानं ठरलं आणि बैठक पार पडली. आज एकमेकाला प्रत्यक्षात प्रस्ताव दिले गेले आणि जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे तो उद्या चार वाजेनंतर ठरवला जाईल.
आमची संयुक्त बैठक आज अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये पार पडली. दानवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रस्ताव एकमेकाला दिले आणि शंभर टक्के शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई अशा प्रकारची युती होण्याची शंभर टक्के खात्री आहे.